विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य छत्रपती शिवाजी आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज तसेच सर्वच बहुजन महापुरुषांना मी प्रथमता विनम्र अभिवादन करतो ही न्याय व्यवस्था काही काची रखेल झाली ही न्याय व्यवस्था काही रखेल झाली ही संसद ही संसद हिजड्यांची हवाल झाली ही संसद हिजड्यांची हवाल झाली मी माझ्या व्यथा मानव पुढे मी माझ्या व्यथा मानव पुला पुढे इथली शासन प्रशासन व्यवस्था भ्रष्टाचाराने रंगील झाली भ्रष्टाचाराने रंगील झाली एक वर्ष रोजी सुप्रीम कोर्टाच्या सहा न्यायाधीशांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या विरोधामध्ये निर्णय दिला त्यातील एका न्यायाधीशांचा मी अभाव व्यक्त करतो कारण त्यांनी आपल्या समर्थनामध्ये निर्णय दिला हा निर्णय दोन हजार न्यायाधीशांच्या कडे झाला होता आणि त्याच सुप्रीम कोर्टाने तो निर्णय रद्द पुन्हा एकदा सुनावणी घेण्यात आली त्याच्यामध्ये सात न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आणि पुन्हा आपल्या विरोधात हे षडयंत्र तयार झालं केंद्र शासनाने समर्थनात पत्र दिली केंद्र शासनाने आरक्षण रद्द करण्यासंदर्भात पत्रावर आणि सुप्रीम कोर्टाच्या सहा न्यायाधीशांनी आपलं आरक्षण संपवण्याचं षडयंत्र केलं आणि त्या निर्णयामध्ये असं सांगण्यात आलं की अनुसूचित जाती जमातीमध्ये अबकड वर्गवारी झाली पाहिजे त्याच न्यायालयामध्ये असं सांगण्यात आलं की आरक्षण ज्या ज्या लोकांनी घेतले त्या लोकांना आता इथून पुढे आरक्षण देता येणार नाही त्या त्या लोकांना इथून पुढे आरक्षण घेता येणार नाही आरक्षण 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 आरक्षणासाठी काही समाजा महाराष्ट्रामध्ये जीवाची बाजी लावत आहे जीवाची परवान करत आहे आत्महत्या करत आहे तरी देखील त्यांना हे आरक्षण मिळत नाही मित्रांनो पण आजची कंडिशन आपली अशी आहे आपल्याला मिळालेलं आरक्षण आपण टिकवू शकत नाही अशी परिस्थिती आपली आहे परंतु हे षडयंत्र हे षडयंत्र चालू आहे बऱ्याच दिवसांपासून ह्याच्यावरती निर्णय घ्यायची प्रक्रिया चालू आहे परंतु आपला समाज जो आहे तो झोपलेला आहे आता आज आपल्या काही वटेंनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आज जागे झालाय जर तुम्ही सातत्याने जागरूक राहिला असता सातत्याने आपले सरकार सा आणलं असत सातत्याने आपली लोक त्या ठिकाणी पाठवली असती तर आज आपल्याला बोलायला जागा राहिली असती आपलं आरक्षण नष्ट झालं नसतं काही आहेत जी कलमा आहे की सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश जर चुकीचा निर्णय देत असेल चुकून सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश वर्षाचा रंगीन झाला असेल तर त्याच्यावर देखील कारवाई होते महाभियोग सारखा का कायदा आहे त्या महाभियोग सारख्या का कायद्यानुसार दोन चतुर्थांश दोन खासदार आहेत त्या खासदारांनी प्रकरण चालवलं पाहिजे आज आपल्या काही वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं की एकशे एकतीस खासदार एक आपले अनुसूचित जाती जमातीचे संसदेमध्ये आहेत मग ते काय आहे काय काय एकशे एकतीस खास महाविरोधाल करण्यासंदर्भात पत्र व्यवहार केलाय का तर नाही केला मित्रांनो आता गुलामी पत्करणारी लोक आपण त्या ठिकाणी पाठवलेले गुलामी पत्करणारी लोक त्या ठिकाणी पाठवलेले आहेत बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते राजकीय आरक्षण दहा वर्षासाठी असेल दहा वर्षात हे राजकीय आरक्षण संपलं पाहिजे परंतु दहा वर्ष होऊन देखील प्रत्येक वर्षानंतर वर्षानुवर्ष हे सरकार ते आरक्षण आहे का वाढवत चाललेला आहे गुलाम पैदा होतात त्या आरक्षणामध्ये तुमच्या विरोधात बोलत नाही तुमच्या समर्थनात बोलत नाही तुम्ही जर बघितलं राज्यसभेमध्ये दोन तीन मिनिटं तुम्हाला बोलायला दे भेटतात दोन तीन मिनिटांमध्ये अनेक प्रश्न आपण मांडू शकतो ते रेकॉर्डला घेऊ शकतो त्याची उत्तर आपल्याला द्यावी लागतात परंतु आपले काही लोक त्या ठिकाणी जो कॉमेडी करत बसतात मालवा तुम्ही माझ्या समाजातील प्रश्न मांडले मालवाना तुम्हाला कोण देणार नाही आणि बघा प्रश्न तर काय कॉमेडी केली ते तुम्हाला समजलं पाहिजे सातत्याने आम्ही सांगतोय समाजा समाजामध्ये जातोय आक्रोशतेने सांगतोय सांगतोय समाज जागृत होत नाही आणि ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस फक्त लाखोच्या संख्येने हजारच्या संख्येने आपण उपस्थित राहून नुसती नाटपेवर आणि ज्या ज्या वेळेस राजकीय मतदानाची वेळ येते त्यावेळेस आपण इतरत्र जातो आणि इतर लोकांना निवडून देतो आणि पुन्हा एकदा तसंच वडील बसतो की ह्या नेत्याने आमची बाजू मांडली नाही ह्या नेत्याने आमची बाजू मांडली नाही तो नेता असाच करतोय तो नेता असाच आहे आणि इलेक्शनच्या टायमेला आपण काय करतोय त्याचं समर्थन करतोय अतिशय चुकीची गोष्ट या देशामध्ये चाललेल्या सुप्रीम कोर्ट तुमच्या विरोधात आहे कुठं खालचे कोर्ट सोडून द्या सुप्रीम कोर्ट घटनेचा कोणता आधार घटनेचा तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस कलमामध्ये अधिसूची तयार करायला लागलेले जे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये एकदा अधिसूची तयार झाली तर त्याच्यामध्ये कोणताही फरक करता येत नाही कोणताही बदल करता येत नाही तरी देखील अ बरनुसार वर्गवादीचा निर्णय याच्यामध्ये दिलेला आहे माझा हे टोर सण करायचा अजून किती दिवस तुम्ही करणार आहात किती दिवस असेच मोर्चे काढणार आहे किती दिवस रस्त्यावर उतरणार आहे किती दिवस आताच मुलात बसणार आहे कधीतरी सरकार कधीतरी सरकार आपलं आलं पाहिजे लोक आपली गेली पाहिजे स्वामीवरती लोक लढली पाहिजे या भारत देशामध्ये पहिल्या आरक्षण बघावत बाळासाहेब आंबेडकर